जम इथे जमलेल्या माझ्या सर्व ख्रिश्चन बंधू आणि भगिनींनो,
हॅलो, मी विकास लिंगराज.
माझ्या आधी जी माझी मैत्रीण बोलली, you are talking about convent school. I am also a student of the convent school. I think the contributions of the missionaries in the education field, field of education and the field of health is just, just cannot be compared. And so, as you rightly said, that whatever we are today, you and me, we should not forget the contribution of the principal. I had Father Gudino, Father Michael, Father Joseph. So I still remember them. It is not they have forgotten. And we have seen this community.
सर्वांनी मिळून मी एकच
मुंबईत राहणाऱ्या माणसांनी ख्रिश्चन, पारशी, मुस्लिम हे समाज बघितले नाही असं काही म्हणजे त्याचा काही चान्सच नाही.
कर्मचाऱ्यांसाठी, कोई भी कर सकता है. कर्मचारी ऐसा इंसान है जो लहरों को चीर
म्हणजे पाववाला कोण असं मुंबईतल्या कुठल्याही जुन्या माणसाला विचारलं,
एक राहून
directly indicate Christian, Christian is पाववाला.
कोणीही न डगमगावता
हे आपलं कॉलोक्वियल लँग्वेज होती.
आज आरोग्यमंत्री साहेब जर भेटतील ठीकच आहे, भेटतील भेटतील असं
पण मंगळसूत्र चोराला महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची संस्कृती काय माहिती असणार. पण मला आश्चर्य याचं वाटतं की एका मंगळसूत्र चोराला हे सरकार डोक्यावर बसून घेऊन नाचतंय. महाराष्ट्रामध्ये धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये कधी द्वेष नव्हता.
वटाणे सरांचा खूप खूप आभारी आहे.
म्हणजे आम्हाला लहानपणापासून आम्ही चर्चेस मध्ये जायचो. मी आज तो एक दुसरा विषय पण काढला जो तुमच्या फादर्सनी याच्याकडे लक्ष द्या की मास चोवीस तारखेला असतो. Midnight mass of the Christmas is at is on twenty fourth. But if you go through the G R, you will see that you are given a permission on twenty-fifth to do it. तो बारा वाजेपर्यंत जे परमिशन लागते ती पंचवीस जाहीर केली आहे सरकारने. पंचवीस ला बारा तारखेपर्यंत करून करणार काय? खरा बारा वाजे तुमची परमिशन कधी पाहिजे? चोवीस ला. मग चोवीस ची मागायला गेलं की पोलीस सांगतात नाही नाही चोवीस ला परमिशन नाही मिळणार, सरकारचं मान्यता नाही आहे. So all the fathers who are present here and I don't know, Bishop of Mumbai, if you kindly tell him that he has to write a letter to the Chief Minister, a representation signed by few fathers and few bishops. And who is the chief? What is his uh, post? Cardinal, Archbishop Cardinal, that you have to change the date from twenty-five to twenty-fourth, because twenty-fourth is the midnight mass. So the year-old practice of harassing the Christians at the hand of the police will disappear. So I think that is an important uh, demand which I kept in the house and I came here. So I don't think whatever uh, Padalkar is speaking is culture of Maharashtra. Marathi माणसाची आणि महाराष्ट्राची ती संस्कृती नाही आहे. म्हणजे जर आयुष्य चोऱ्या माऱ्या बलात्कार करण्यात गेलं तो त्याला काय समजणार होय सगळं. पण एक माणूस एवढी आग लावू शकतो हे सरकारच्या मदतीशिवाय करू शकतो का तो? हे सरकार मुसलमानांच्या विरोधात, हे सरकार बौद्धांच्या विरोधात, हे सरकार ख्रिश्चनांच्या विरोधात. म्हणजे अल्पसंख्याक समाजाने या देशात जगायचंच नाही का? हा देश, या देशाची खरी ताकद काय? या देशाची खरी ताकद आहे अनेकताओं में एकता, हे इस देश की विशेषता. आम्हाला चर्च समोर गेल्यानंतर by the name of the God and the Father and the Holy Spirit amen म्हणायला लाज वाटत नाही. जर मी कोणासमोरही जय श्रीराम बोलू शकतो तर मग दुसऱ्या धर्माचा सन्मान करणं हे मला रामानेच शिकवलंय, माझ्या धर्माने शिकवलंय. जर हिंदू धर्म सांगतो वासुदैव कुटुंबकम, जे आपले पंतप्रधानही म्हणतात,
आप सभी को
म्हणजे या विश्वातले सगळं माझं कुटुंब आहे, तर मग ख्रिश्चन काय कुटुंबाच्या बाहेरचे आहेत?
धन्यवाद। काफी मतलब बड़ी मेहनत से सब लोग बैठे हुए हैं, गर्मी है इतनी।
सो ठीक आहे,
हम सभी आप सभी के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए आप सबके लिए।
एक वेळ आली आहे
मैं मोहम्मद शमीम, मुंबई से S D S T V department.
की असे चोर चिल्लर
एक शेर से शुरुआत करता हूँ कि ये शेर हम सब पर लागू होता है, लिखा भी नहीं है।
समाजाचं वातावरण खराब करतायत, पण मला I am happy to see that you have united and you have spoken against.
कदम दर कदम मुश्किलें आती हैं,
The people who met me, I told them,
कदम दर कदम मुश्किलें आती हैं, चली जाती हैं, जिनके हौसले बुलंद हों उनकी मंजिलें खुद चली आती हैं।
nowadays injustice is tolerated. It has have become a habit. अरे छोड़ ना यार, जाने दे, जाने नहीं देना.
ठीक है, तालियां नहीं भी बजाएगा तो चलेगा, थक चुके हैं, गर्मी बहुत है, एक उम्मीद है, एक उम्मीद के साथ
अगर अन्याय हुआ है तो अन्याय के खिलाफ लड़ना सीखो, अन्याय के खिलाफ बात करना सीखो.
से आए हैं, लंबे सफर करते
हम किसी के हाथ का खाना नहीं खाते हैं, खुद के पसीने की कमाई खाते हैं.
प्रार्थना करते हैं, दुआ करते हैं कि सपने पूरे हों।
और हमारे बाप दादाओं ने, हमारा बाप डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने हमें हमें संविधान के माध्यम से अधिकार दिया है हमारे धर्म की रक्षा करने का और हमारे धर्म का पालन करने का.
आप सब अपना ख्याल रखें, बोलना नहीं है। उपस्थित हैं, जो लोग नहीं भी आए हर खुशी से बड़ी है खुशी आपकी, हर खुशी से बड़ी है खुशी, बहुत कीमती है जिंदगी आपकी।
If I am a Christian, I will follow the Bible. मला जे जे बायबलमध्ये सांगितलं जातं त्याचं पालन करण्याचं कोण मला सांगतं?
कदम बड़ी है।
हे सांगतं मला भारताचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि धर्मांतरण धर्मांतरण काय हो? कोण धर्मांतरणाच्या बाजूने आहे? कोणी नसतं धर्मांतरणाच्या बाजूने. आणायचं आहे ना तुम्हाला कायदा? कशाला वातावरण खराब करता? आणा ना कायदा, कोण विरोध करणार आहे? आम्ही तुमच्या बाजूने आहोत. तुम्हाला कायदा नाही आणायचा आहे, तुम्हाला महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं. आणि छोटे छोटे जे समाज आहे, ख्रिश्चन हा काय फार मोठा समाज नाही, म्हणजे संख्येने दोन तीन कोटी ख्रिश्चन आहेत अशातला काय भाग नाही, छोटा समाज. नाही नाही, don't say दिस की आमचा समाज मोठा आहे. नो, don't count. म्हणजे आता सांगलीत तुम्ही किती आहेत? सांगलीत किती आहेत?
पंद्रह आमदार निकाल सकते सर,
असं कंपॅरिझन करू नका उगाच,
पंद्रह आमदार आ सकते सर.
तो विषय बाजूला ठेवा. उगाच आपल्याला मायनॉरिटी म्हणत नाहीत, पण आपला अधिकार तो आपला अधिकार आहे. आम्ही अल्पसंख्याक आहोत आहोत, पण अल्पसंख्याक आहोत म्हणून मेजॉरिटीने आम्हाला मारायचं हे मेजॉरिटीला पण मान्य नसतं. आम्ही मेजॉरिटीमध्ये आहोत ना. पण उद्या ख्रिश्चनांवर अन्याय झाला तर पहिला माणूस जो धावून जाईल तो मी असेल. तुमच्या भूमिकेबद्दल आम्ही तडजोड करत नाही, ही माझी तर ओळख आहे.
नंदुरबार दुर्गम भागात आम्ही काम करतो, करतात आपल्या जिल्ह्यात
तेव्हा पडळकरच्या सॉरी मंगळसूत्र चोराच्या तोंडाला किती लागायचं याला पण लिमिटेशन आहे.
ही आपली जबाबदारी आहे. हा आपण कंत्राटी आहोत.
आणि मी अजूनही सांगतो की मंगळसूत्र चोर नाही आहे, तो करत नाही आहे, जे करतंय सरकार करतंय.
जे सरळ सेवेतील कर्मचारी आहेत ते आपल्यावरती जोर करतात, आपण कंत्राटी हे तुला काम करावं लागतं.
सरकार
हा ते
without the support of the government, without the support of the authorities, it is impossible for an individual to go to this level.
नियमाची biometric करा, आठ तास duty करा, का म्हणा आपण आपले परिवार आलेलो.
Don't you agree? It is the government.
सर्व गोष्टी जर आपल्याला लावलेल्या आहेत तर मग आपण का भिकायचं ते असं न होता
You know, मी जाता जाता तुम्हाला आठवण करून देऊन जातो. वक्फचा कायदा आला. वक्फचा कायदा काय होता?
सर्व मताने पुढे जावं आहे.
तर मुसलमान समाजाची जी धर्मासाठी दिलेली जमीन होती ती ताब्यात घ्यायची सरकारने. बरोबर आहे?
द्यायला हवी आहे.
तुम्हाला माहिती आहे?
त्याच्यानंतर लगेच
आणि ते आपल्यालाही
आर एस एस जे मुखपृष्ठ म्हणजे
बोटागणती
मेन मॅगझिन आहे, Organiser, they immediately next day wrote an article on Christian missionaries and the land owned by them.
ते काही आपण बघा मित्रांनो,
हा जो मंगळसूत्र चोर आहे ना, हा छोटा विषय आहे, छोटा.
प्रत्येक जण लढलेलो आहोत.
They wrote about taking away the lands which the missionaries have. And probably you must be aware that if you go to the southern states, you have acres and acres of land which belong to Christian missionaries. And I am proud to tell you that the Christian missionary missionaries has used their land to the best of their capability, ability for the improvisation of the society.
जर असं न होता
The amount of efforts they have put in education.
शब्द समाप्त करतो.
आता सांगलीचा विचार केला तर Missionary Hospital Miraj is one of the best hospitals in Maharashtra. Best hospitals.
साऊंडवाला कुठे? साऊंडवाला
I saw a board, Wilson Gymkhana. We have to fight for that land also. That is, a, that is the land of the Christians. How can it be taken away by an individual? That is injustice.
आरोग्य अभियानामधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे,
And I think this lady has gone. The ex-students of Wilson College
बाहेर जायची
should get together and fight for that land. That land is, belongs to the Wilson College. Wilson Gymkhana.
बोलावलं आहे,
That land cannot be taken away. So whatever is happening,
कायदेशीर म्हणून
ये जो कुछ हो रहा है, जे काही होत आहे ते ख्रिश्चन धर्मियांच्या भावना दुखवणारा, ख्रिश्चन धर्मियांना त्रास देणार आणि जाती धर्मामध्ये तेढ वाढवणार आहे.
नाही म्हणून बाहेरचा बोलावे.
आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. जयंत पाटील येऊन गेलेले आहेत. पवार साहेबांचा निरोप होता, तुम्ही सगळे जा आणि ख्रिश्चन धर्मियांना आधार द्या, त्यांना सांगा की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. शरद पवारांचा एक कार्यकर्ता, साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की जेव्हा जेव्हा तुमच्या समोर अडचण येईल, जेव्हा जेव्हा तुम्हाला लढावं लागेल, तेव्हा तेव्हा हा जितेंद्र आव्हाड, ज्याच्यावर संस्कार त्याच्या शाळेत झाले, Saint John the Baptist High School, I will stand by you. आणि जे येशूने शिकवलंय, what has Jesus taught you?
हे तुमची बातमी
Forgive and forget. Hey Lord, please forgive him.
यावेळेस आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि आम्ही माननीय आव्हाड साहेबांचे मनापासून आभार मानतो की.